अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही खड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कारण आपल्याला ना फार वर्ष मेहनत करायची नाही, फार एक्स्ट्रा मेहनत आपल्याला करायची नाहीये. माझा तर एक फंडा असतो, तीन वर्ष मेहनत करा फुल टू आणि तीस वर्ष आरामात जगा. चार वर्ष मेहनत करा पूर्णतः सरेंडर युअरसेल्फ आणि चाळीस वर्ष आनंदात जगा, सुखात जगा. आणि सुखात जगणं म्हणजे त्याला काय पाहिजे असतं आपल्याला सुखात जगण्यासाठी? मुलांना काय पाहिजे असतं? एक इकॉनॉमिकल फ्रीडम, बरोबर आहे? इकॉनॉमिकल फ्रीडम असेल, मला पेमेंट मिळतं, मला कोणीतरी बिझनेस सुरू केलाय मी, त्यातून मला आर्थिक आवक होते चांगली, तर त्यामुळे आपलं काय होईल? एक तर आपल्या गरजा पूर्ण होतील. गरजा पूर्ण होणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्या मूलभूत गरजा या पूर्ण होतात. त्यानंतर आपलं शारीरिक स्वास्थ्य आपण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करतो. मी आज सकाळी उठली, उठल्यानंतर माझं मेडिटेशन केलं. मला सुराणा साहेबांनी सांगितलं, मॅडम मुलांना मार्गदर्शन करायला तुम्हाला यायचं आहे बघा. तर मग मी काय केलं, पटकन तयार झाली, रेडी झाली, बरोबर? जायचं आहे कुठल्या तरी कामासाठी आपल्याला जायचं आहे, हा जर आपला मोटिव्ह असेल तर आपण फिजिकली सुद्धा तयार असतो. म्हणजे आपली बॉडी जी आहे ती आपल्याला ऊर्जा देते. तुम्हाला कळतंय ना मी काय सांगते ते? मग हो तरी म्हणत चला मध्ये. तर आपल्याला आपली बॉडी ऊर्जा देते. त्यानंतर आपण काय होतो ना, मेंटली प्रिपेअर्ड होतो, मेंटली प्रिपेअर्ड होतो. आज माझं उदाहरण सांगते, मला सांगायचं आहे विद्यार्थ्यांना की आपल्याला यश कसं प्राप्त करायचं आहे किंवा आपल्याला इंटरव्ह्यू आल्या तर त्या कशा फेस करायच्या आहे, एक्झामची कुठल्याही तयारी कशी करायची आहे किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये मला निवडायला कशी मदत होईल माझ्या मार्गदर्शनाने, हे सर्व सांगायसाठी मी आज आलेली आहे. तर that means I am prepared by mind, mentally also I am prepared what to tell you, right? And then there is the emotional health. Emotional health also there, na? What is emotional health? I cannot cry here, though I am feeling emotional. मी माझंच रडत घराला सांगत बसली तर जे करायचं ते होईल का? नाही. That is the presence of mind.
Presence of mind. आज मी इथे आहे, या क्षणी इथे आहे आणि माझं काम काय आहे? ज्या कामासाठी मी आलेली आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पाहिजे, बरोबर आहे? त्यांना आज तुमच्यापैकी जे इथे चार पाचशे लोक उपस्थित आहे त्यापैकी दहा वीस जण जरी माझ्या मार्गदर्शनाने त्यांना यश मिळालं किंवा त्यांना थोडी मदत झाली तरी माझं सफल झालं, बरोबर आहे ना? आणि हे असतं समाज ऋण. आत्मसात करणं फार महत्वाचं आहे आणि समजून घेतलं, आत्मसात झालं, त्यानंतर प्रेझेंट करता आलं पाहिजे, प्रेझेंट सुद्धा करता आलं पाहिजे. Three P are very important in our life. तीन पी असतात आपल्या लाईफमध्ये. एक पहिला म्हणजे प्रिपरेशन, पी फॉर प्रिपरेशन. दुसरा पी फॉर पर्सनॅलिटी. प्रिपरेशन म्हणजे तयारी करणं, तुम्ही तयार असले पाहिजे त्या विषयासाठी. आणि दुसरी पर्सनॅलिटी. पर्सनॅलिटी म्हणजे असं नाही की तुम्ही खूप धाडधकड असले पाहिजे, खूप सुंदर असले पाहिजे ना, but what you are wearing, तुमचा ड्रेस कसा आहे, तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे, तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे, बरोबर आहे ना? आणि तुम्ही प्रेझेंट आहात का त्या क्षणाला? तुम्ही स्वतःसोबत प्रेझेंट आहात का? कारण तुम्ही प्रेझेंट असता तरच तुम्ही समोरच्याचं काय विचारताय ते समजून घ्याल आणि त्याला ते साजेसं उत्तर तुम्ही तिथे देणार आहात. पहिला पी झाला, पहिला पी जोरात पाहिजे मला. पहिला पी प्रिपरेशन. तुमचा आवाज फार कमी आहे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. निगत वारगात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातोची कंचा कणभी करू माझे आमच्या भारान ठासती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.